वर्षा गायकवाड यांच्या समर्थनात चिथावणी. ॲडव्होकेट निकम मुसलमान विरोधी, त्यांचा पराभव गरजेचा. वर्षा गायकवाड यांच्याकडून निकमांचा पराभव. प्रसादासाठी मार्गदर्शक तत्त्वे जाहीर करा. सर्वच मंदिरातील प्रसादाला विशेष दर्जा द्या. भारतीय अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरणाकडे मागणी. पंतप्रधान नरेंद्र मोदी अमेरिका दौऱ्यावर. दौऱ्यादरम्यान मोदींच्या सुरक्षा यंत्रणेत वाढ. खलिस्तानी समर्थकांच्या विरोधाच्या पार्श्वभूमीवर घेण्यात आला निर्णय. पुण्यात गाड्यांच्या तोडफोडीचे सत्र सुरूच. मध्यवर्ती भागातील कसबा पेठेत गाड्यांची तोडफोड. जरांगेंच्या समर्थनासाठी तीन जिल्ह्यात बंद. पुणे, जालना, परभणीत मराठ्यांकडून बंद. ओबीसी आणि मराठा आंदोलकांमध्ये तणाव. आंदोलनामुळे प्रशासनावरही ताण. परभणीचे खासदार करणार जरांगे आणि हाकेंसोबत चर्चा. पुण्यातून निघालेले मराठे मुंबईत धडकले. पोलिसांनी आंदोलकांना अडवले. प्रश्न आरक्षणाचा संघर्ष मराठा ओबीसींचा. वडीगोद्रीत मराठा ओबीसी आंदोलक आमने सामने.